तर मित्रांनो बघा हे कसं नांगरणी केली, आता हे वडायला पण येत नाहीये.
हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, ए हॅलो मित्रांनो, ए भूत
बघा कशी नांगरणी केली, इथं इथं खड्डा केलाय आणि इकडं इकडं चढ केलाय आणि इथं खड्डा केलाय. आता इथून पाणी कसं जायचं, पाणी कसं जायचं सांगा तुम्हीच.
मित्रांनो, हाड
मित्रांनो कसं नांगरून ठेवलंय बघा. आणि आता वाफ कसं पडल्यात. आता कसं सारं ओढू काय कळा नाही मलाच, माझं डोकंच चाला नाही. बघा कसं आता पाणी कसं यायचं ह्याच्या असल्या चढाने. इकडं चढ केलाय आणि इथं खोल केलंय आणि इकडं उंच केलंय. मित्रांनो काय करू, कसं ओढायचं हे वाफ नांगरून ठेवलंय चुकी चुकीचं. असा कुठं ड्रायव्हर असतो का? काय करायचं. खालच्या पण रानाचं तसंच केलंय, मी तुम्हाला मगाशी दाखवलं. तर काय करू मित्रांनो, काही समज नाही कसं ठेवलंय. चला आता करावं तर लागणारच आहे, त्यामुळे काही पर्याय नाही. कंटाळा आलाय मित्रांनो, सारं ओढून ओढून त्यातमध्ये हे टेन्शन करून ठेवलंय असल्या साऱ्यांचं. कसं सारं ओढायचं आणि कसं पाणी जायचं आता तुम्हीच सांगा मला. असं कुठं असतं का नांगरणं? मित्रांनो आता काय पर्याय चालला नाही. सकाळ मी बघतो आता उशीर झाला, साडेसहा वाजलेत. आता घरी चाललोय, घरची कामं बघायच्यात. बघा पोरं अजून खेळते. चला घरी म्हणलं, चल लवकर घरी. मित्रांनो घरी जाय. कुत्री कशाला भुकत्यात मी दाखवतो, लांड घालाय का काय. बघा कुत्री भुकत्यात तिथं डोंगरावरती, लांड घालाय बहुतेक. चल लवकर, काय झालंय? कसा काटा मोडून घेतला. तुला चपला घालाय काय होते ताई? चल लवकर. मित्रांनो आता उचलून न्यायचंय, त्यामुळे चल.
देखो असली असली देखो देखो.
तर मित्रांनो
तर मित्रांनो, मी
तर मित्रांनो, आम्ही जात असताना आम्हाला मांजराचं पिल्लू दिसलं, पण त्यांनी लई छान पोझिशन दिली होती म्हणून आम्ही फोटो काढायला गेलो. तर तोपर्यंत त्यांनी पोझिशन हटलं, छान बांबूच्या झाडावर चढत होतं आणि मग परत आम्ही त्याला ठेवायचा प्रयत्न केला, परंतु ते काय राही नाही. आणि मग अशी खूप छान अशी पोज दिली होती, असं बांबूला धरून उभं राहिलं होतं, वरती चढत होतं. तर ते आता परत त्याला मी लावतोय तर काय ते जाय नाही, ते आपलं आधी आधी गेलं होतं, पण आता काय ते जाय नाही.
वाढणावर मग असले माझा आता चढते.
म्हणलं तेवढे छान एक रील होईल, फोटो काढाय. आणि मग परत तेवढं करून आम्ही आलो सारं ओढण्यासाठी.
आता आम्ही आलोय सारं भरायला.
आणि हे वरच्या रानातलं बाजरीचं सारं होतं ओढायचं, ते राहिलं होतं म्हणून आम्ही आता परत आलोय सारं ओढायला.
काल काल तुम्हाला दाखवलं होतं आता काल आम्ही
दुसऱ्या दिवशी सकाळी आलोय, काल संध्याकाळी उशीर झाला होता म्हणून आम्ही गेलो होतो घरी. आणि आता जे राहिलं होतं दहा पंधरा सारं ते ओढायचं होतं आणि म्हणून आलो होतो.
आलो आणि
पण सारंच कसं पण ओढून ठेवल्यात, म्हणजे रान नांगरून ठेवलंय, त्यामुळं सारं व्यवस्थित व ओढता येत नव्हतं.
सारं असतं, त्यामुळं काय एवढं चांगलं नाही वाटत.
मग काय कसं बसं म्हणलं आता ओढावंच लागणार आहेत. मग सारं थोडंफार राहिलं होतं ते तोंड मिळवली. आणि आता पावसाच्या पाण्यावर उगून येईल. पाऊस जास्त भिजवाय नाही लागणार आहे, थोडं पाणी द्यावं लागणार आहे विहिरीचं, कारण सध्या तर पाऊस पडतच आहे, त्यामुळं एवढं गरज नाही आहे. पण तरीसुद्धा सारं व्यवस्थित ओढावे लागतात, जेणेकरून पाणी जाईल, पाणी देताना अडचण होऊ नये म्हणून. पण आता हे नांगरूनच ठेवलंय खालीवर, कसं पण इकडं तिकडं काय समजा नाही, म्हणून आता थोडं जास्त कष्ट घेऊन ओढावं लागतील. काय हरकत नाही, आपण ओढू, त्यात काय एवढं. मग काय सारं ओढलं. तर हा बघा कॅमेरा म्हणून आमचा मयूर काय करतोय, काळ कधी टाकतोय कधी प्रकाश पाडतोय काय समजा नाही. त्याला म्हणलं एकाच साईडने काढ बाबा कोणत्या तरी व्हिडिओ, सारखं इकडं सूर्य येतोय तिकडं काळोख होतंय. मग काय म्हणलं आता बास झाला व्हिडिओ. मग तेवढंच पटपट सारं ओढलं. घाम तर येत होता, सकाळ सकाळीच आलो होतो, पण सारं ओढून पण घाम येतोय. सकाळचं ऊन चटकत होतं, पाऊस येणार म्हणजे पावसाची शक्यता होती, ढगाळ वातावरण झालेलं होतं. म्हणून मग म्हणून म्हणलं मग आता चला पटपट आपण सारं ओढूया आणि घर गाठूया. मग काय सारं ओढलं आणि घराच्या दिशेने जायचं म्हणलं तर थोडंसं शिल्लक राहिलेच काय ना काहीतरी. मग परत तेवढं जे रा शिल्लक राहिलेलं ते ओढायला घेतलं.
आणि तोपर्यंत पावसाची वाट पाहून पाहून आम्ही पण थकलेलो होतोच. म्हणलं आता पाऊस येईल ना, आता मग घरी जायचं. पाऊस तर काय येत नव्हता, ढग तर आलेलं होतं, वातावरण तर घनदाट झालं होतं, ढगाळ झालं होतं. घनदाट जंगल असतं आणि वातावरण ढगाळ असतं, सॉरी. तर घनदाट नव्हतं झालं, ढगाळ झालं होतं. मग ढगाळ वातावरण झालं होतं म्हणून म्हणलं काय शक्यता सांगता येत नाही पाऊस पडेल की नाही पडेल, मग त्यामुळं कामाचा खोळंबा नको म्हणून मग तेवढं जे काय राहिलेलं आहे ते ओढलं कसं बसं. तरी तिथं खड्डाच केलाय त्यांनी नांगरून. मग म्हणलं चला आपलं ओढूया. बापरे, इतकं सगळं ओढलं तरी काय संपत नव्हतं. मग फायनली कसं बसं संपवलं आणि घरी जायला निघालो.
केलं
तर घरी जात असताना मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. कमेंट तर तुम्ही करतच नाही, त्यामुळे प्लीज या वेळेस तरी कमेंट करा.
ते पाहुण्याचे.
कमेंट करून सांगा कसं वाटलं घर, इथला परिसर आणि बरंच काही. सो वारं खूप सुटले, वाऱ्याचा आवाज येत असेल कारण आम्हाला एवढा माईक नाही आहे माझ्याकडं. सो मला असंच रेकॉर्ड करावं लागतं. तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. एखाद वेळेस कमेंट नाही केली तरी चालेल, पण सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, प्लीज प्लीज. धन्यवाद.